आठवडे बाजारात एकाला मारहाण करणाऱ्या गुंडांना पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसाला चार ते पाच गुंडांनी अमानुष मारहाण केल्याची घटना राहाता बाजारतळासमोरील सराफ बाजारात घडली आहे. चार ते पाच जणांच्या टोळक्याने लाकडी दांड्याने तसेच फावड्याने पोलिसाला सिनेस्टाईल मारहाण केली आहे. बेदम मारहाण होत असतानाही रक्तबंबाळ अवस्थेतही पोलिसाने टोळक्यातील एकाला पकडून ठेवल्याने पोलिसाच्या धाडसाचे कौतुक होत आहे.
हाँ, खड़ा नहीं था सर, वो दो या चार पांच थे, तो कहते खेलिए खेलिए हाथ पकड़ के, तो हम कहे सर मैं नहीं खेलूंगा। वो तो एक एक नाइन्टी किया था तो वो मार मुझको मारने लगा था, लड़ाई झगड़ा, वो चार पांच थे तो मुझको मार दिया और रुपये मेरे दो हजार छीन लिए। बच्चे के लिए मैं क्या ले जाऊंगा आज।
ऐसे
हाँ, मेरा दो हजार रुपये ले लिए।
नहीं, उसके बाद क्या तेरे को मारने के बाद क्या किया? तो पुलिस स्टेशन गया था?
हाँ सर, तो सर यहीं पे आए थे, मैं पुलिस यहीं पे आए थे मैं सर।
राहाता शहरात गुरुवारचा बाजार असल्याने बाजारच्या दिवशी अवैध धंदे तेजीत असतात. पिंपळवाडी येथे वीट भट्टीवर काम करणारा मजूर गुरुवारच्या आठवडे बाजारात आला होता. बाजार करताना एका सोरटच्या ठिकाणी त्याला सोरट चालवणाऱ्या टोळक्याने खेळण्यासाठी बळजबरी केली. तो खेळत नाही हे पाहून त्याच्याकडील पैसे टोळक्याने हिसकावून घेत त्याला बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत मजूर राम नरेश केवड याच्या डोक्याला मार लागल्याने तो रक्तभांबाळ झालाय. त्याने जखमी अवस्थेत पोलीस स्टेशन गाठले. त्याची अवस्था पाहून पोलीस कॉन्स्टेबल सुनील मालंकर हे त्याच्यासोबत संबंधित टोळक्याला पकडण्यासाठी गेले. गावगुंडांच्या टोळक्याने मागे पुढे न पाहता पोलीस कॉन्स्टेबल मालंकर यांच्यावर लाकडी दांड्याने तसेच फावड्याने हल्ला केला. चार ते पाच जणांनी पोलिसास अमानुषपणे मारहाण केली आहे. मारहाण होत असतानाही मालनकर यांनी टोळक्यातील एकाला घट्ट पकडून ठेवले. हा मारहाणीचा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. आपण बघू शकतो कशा पद्धतीने हे टोळके पोलिसावर हल्ला करत आहे. दरम्यान जखमी मजूर राम नरेश केवड आणि पोलीस कॉन्स्टेबल सुनील मालंकर यांच्यावर राहाता ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. मालंकर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून शिर्डी येथील साईबाबा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र अशा प्रकारे अवैध धंदे चालवणाऱ्या गावगुंडांकडून पोलिसांनाच मारहाण होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. My news bureau, Rahata.